सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमची माहिती द्या ना.
मी रोहित प्रशांत निंबाळकर, कुरवली खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
सर आपला डेअरी फार्म आहे, टोटल किती गायी आहेत सर आपल्याकडे?
हां. आता टोटल पस्तीस आहेत. एक पंधरा कालवडी आणि बाकीच्या गाई आहेत दुधाच्या.
टोटल हं. अच्छा, पंधरा गायी आहेत आणि पंधरा कालवडी आहेत.
हं.
ओके. आपला मुक्त संचार गोठा आहे सर.
हो.
अ, मुक्त संचार आणि बंदिस्त ह्याच्यात काय फायदे आहेत सर? फायदे आणि तोटे काय आहेत सर?
मुक्त गोट मुक्त गोट्याने शेण टाकावं लागत नाही, गायांना पाणी पाजावं लागत नाही.
हं. हं, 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 हं. पाणी त्याचं ते जाऊन पितात.
हो, त्याचं ते जाऊन प्यायचं.
आणि हे जे आपण अ, शेण बघतोय मुक्त गोट्यातलं, हे किती दिवसानंतर तुम्ही काढता सर?
हं. एक दोन तीन महिन्याला काढतो बाहेर.
दोन तीन महिन्याने बाहेर काढून टाकता.
हां, सगळं. हो.
ओके. आणि हे डायरेक्ट विक्री करता का स्वतःच्या क्षेत्रामध्येच?
नाही, स्वतःच्या शेतात टाकतो.
स्वतःच्या शेतात टाकताय तुम्ही.
हो.
टोटल तुम्ही बोलले पंधरा गाई आहेत, तर पंधरा गाईचं किती लिटर दूध होतं आहे सर दिवसाला?
हो. आता दोनशे लिटर दूध आहे, सकाळ संध्याकाळ शंभर शंभर.
दोनशेची रेंज. अच्छा, दोनशेची रेंज तुम्ही ठेवता का?
हो.
सध्या किती गाई गाभण आहेत आणि किती हे आहेत सर?
आता गाभण दोन तीनच आहेत.
दोन तीनच आहेत.
हां.
ओके, म्हणजे दोनशे लिटरची रेंज नेहमी तुमची सतत चालू असते.
हो, चालू असते. हो.
ओके. मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त दूध देणारी गाई किती आहे सर आपल्या शेडमध्ये?
आता पंचवीस लिटर आहे.
पंचवीस लिटर आहे दोन्ही टाईमचं मिळून.
हो.
पंधरा गाई आणि पंधरा कालवडी हे सर गणित जुळतं आहे का सर? कारण पंधरा
हो, कालवडींचा थोडा खर्च होतो, पण कालवडींचं पुढं उत्पन्न आहे ना त्याचं.
हां पुढं उत्पन्न जास्त आहे त्याचं, म्हणजे तुम्ही हां उत्पन्न चांगलं आहे.
आहे. हां. आता थोडासा होत होता, पण पुढं आहे ना त्याचं उत्पन्न.
म्हणजे तुम्ही ते विक्री करता का स्वतःच्याच फार्म?
हां. नाही, कालवड अजिबात विकत नाही.
विकत नाही बिलकुल, स्वतःच्याच हे वाढवत आहे, गाई वाढवत आहे.
वाढव. हो.
ओके. आता सर अंदाजे किती दर भेटतोय सर आपल्याला?
आता तेहतीस रुपये.
तेहतीस रुपये दर भेटतोय. आणि आपण हे अ, कुठं देतोय सर दूध?
आता गोविंद.
गोविंदला देतोय. अ, गोविंद जागेवर येऊन घेऊन जातोय का सर?
हो, जाग्यावर गाडी येऊन घेऊन जाते.
सकाळी एकदा येते, संध्याकाळी एकदा येते.
हो.
आता पंधरा गाई मागे सर अ, आपण किती क्षेत्र राखीव ठेवले सर यांना चाऱ्यासाठी?
चाऱ्यासाठी आता एक चार तीन चार एकर आहे.
तीन ते चार एकर खाद्यासाठी त्यांना ठेवले.
हो, घरचं.
आपण काय लावलंय सर त्याच्यामध्ये?
आता मका, ऊस, कडवळ, घास.
अच्छा, Okay okay.
घास एक एकर घास आहे.
म्हणजे असं टप्प्याटप्प्याने लावलंय, म्हणजे प्रत्येक गोष्ट एक एक
सुपर नेपियर. हो, टप्प्याटप्प्यानं एक एक चार चार पाच पाच पांडाचे तुकडे लावले.
तुकडं करून तुम्ही हे करताय.
हो.
अं, ह्याचं सर आपण कुट्टी करून देतो का ह्यांना?
हो, कुट्टी करून चारा असतो.
कुट्टी करून देतो. कुट्टी मशीन पण आहे आपल्याकडे.
हो.
आणि पंधरा गाई आहेत, तर ह्याचा अर्थ आपल्याकडे मिल्किंग मशीन पण असेल.
हो, मिल्किंग मशीन पण.
मिल्किंग मशीन कुठल्या कंपनीची आहे सर?
दिलावल कंपनीची.
डिलावलची घेतली आहे. सिंगल बकेट आहे का सर?
डबल आहे.
अच्छा, डबल बकेट आहे.
हो.
अ, हे किती वर्ष झाले सर आपण मिल्किंग मशीनने?
मिल्किंग मशीन एक चार पाच वर्ष झाली.
चार पाच वर्ष झाली. अ, आणि त्याच्या आधी आपण दूध कसे काढायचे सर?
हातानंच काढायचं पहिले.
हातानेच काढायचं. तर मिल्किंग मशीनचा काय फायदा जाणवतोय सर आता?
हो. मिल्किंग मशीन हाताला ताण पडत नाही.
गा वेळ कमी लागतो.
वेळ कमी लागतोय आपल्याला, पण मिल्किंग मशीनने दूध काढल्यानंतर काही थानात दूध राहतंय का सर?
हां. हो, थोडंसं राहते.
मग ते हाताने परत आपल्याला काढावं लागतं ना?
काढावं लागतं थोडं. हो.
ओके. पण दूध थानामध्ये राहिल्याने काय त्रास होतो का सर गाईला?
हो, मस्टडीज होतो ना.
मस्टर्डीज होण्याचं प्रमाण वाढतं.
प्रमाण वाढतं मग.
आणि मुक्त गोठा केल्यामुळे पण गाई स्वतः दिवसभर चालते फिरते, स्वतः पाणी पिते, रवण चांगलं होतं तिचं, त्याच्यामुळे दुधाचं मध्ये दुधामध्ये काय वाढ भेटली का तुम्हाला?
फिरतात इकडं. हां. हो. हो, होते ना. पहिले आमच्या मुक मुक्त नव्हत्या गो गाया, तेव्हा दूध थोडं कमी द्यायच्या.
हां. हम्म.
आता मुक्त सोडल्यापासून एक तीन ते चार लिटर वाढ झाली दुधाला.
नक्की आहे हे हे नक्की आहे का सर?
हो.
कारण मी बऱ्याच फार्मवरती जातो, सगळे मला हेच सांगतात की मुक्त सोडल्यामुळे दुधाचं प्रमाण वाढलं आहे, पण हे खरं आहे का सर, असं दुधाचं प्रमाण वाढतं का?
हो सर, वाढतं वाढतं सर.
ओके. आपण त्याला खुराकमध्ये काय देतोय सर? म्हणजे सकाळी किती वाजता आपल्या फार्मचं नियोजन स्टार्ट होतंय सर?
सकाळचं सहा.
सकाळी सहा वाजता.
हां.
स सहा वाजता काय चालू करतात सर?
पहिल्यांदा झाडून घेणे, गाया बांधणे, खायला टाकणे, मग धारा काढणे.
हम्म. ओके. तर खाय खायला जे आपण टाकतोय ते काय टाकतो सर त्यांना?
सकाळ घास, कडवळ, मकान, ऊस मिक्सिंग सगळं असतं.
हम्म. सगळं मिक्स असतंय.
हो.
आणि खुराकामध्ये काय देतोय सर?
खुराक गोळी, गोळी पेंड.
गोळी पेंट.
हां.
आपण मिनरल मिक्सचर वापरतो का सर गाईंना?
हो, मिनरल मिक्सचर आहे ना.
ज्या गाई दुधावर आहेत त्यांनाच वापरतो का फक्त?
हो.
किती त्याचं एक जे तो हे दिलं आहे, भांडं दिलं आहे त्याच्यामध्ये टोपण, तेवढंच देतो का कसं?
हो, टोपण असतं ते तेवढं.
तेवढ्याच टोपणावर देतो आपण.
हो.
ओके. मी मिनरल मिक्सचर, गोळी पेंड आपण जी वापरतोय त्याच्यामुळे दुधामध्ये काय किंवा गायींमध्ये काय फरक जाणवतोय का सर आपल्याला?
हां, मिनरल मिक्सचर पावडरमुळं गाई लागण्यास ताप देत नाहीत, शेण चांगलं येतं आहे लगेच.
हम्म. हम्म, हम्म. माझा पुढचा प्रश्न तेच होता सर. हे सहा सात वर्षाचा जो तुमचा अनुभव आहे त्याच्यामध्ये कुठला आजार तुम्हाला जास्त जाणवला आहे शेडवरती?
आमचा मुक्त गोठा झाल्यापासून मस्टडीज कमी झाला.
हम्म.
गोचिडी तर अजिबात कुठे नसतेच बघायला.
ओके. म्हणजे गोचिड आणि मस्टडीज हा खूप कुठंच नाही, पण हे आधी जाणवला होता तुम्हाला, मुक्तच्या आधी हा ताप होता तुम्हाला?
आजार नसतात एवढे. हां, गोच गोचिड बघायलाच नाही कुठंच. कुठंच नाही. हा, आधी होता, मुक्ताच्या आधी होता. हो.
सर अंदाजे आता पंधरा आपल्याकडे गायी आहेत, पंधरा कालवड आहेत, ह्यांचा दिवसाचा टोटल खर्च जाऊन निव्वळ नफा आपल्याला किती राहतो सर?
एक अडीच एक हजार असतं. आता काय झालं आहे, कालवड जास्त असल्यामुळं कालवडींना खर्च जास्त होतो, त्यामुळं नफा थोडा कमी
हम्म. हम्म, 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 हम्म. अच्छा, अडीच हजार ते आपण एका दिवसामागं अडीच हजार रुपये आपल्याला सगळा खर्च जाऊन राहतोय.
राहतो.
ओके. जसं मित्रांनो आपण बघतोय, आपण रोहित सरांच्या डेअरी फार्मवरती आहे. इथे त्यांच्याकडे पंधरा गायी आहेत, एच एफ आहेत, एच एफ क्वालिटीच्या गायी आहेत, जेणेकरून एक पंचवीस बावीस पंचवीस लिटरच्या रेंजच्या गायी आहेत सगळ्या. आणि यांचा अनुभव सहा वर्षाचा आहे की त्यांनी म्हणजे कालवडी अजिबात विकत नाहीत, ज्या काय कालवडी झाल्यात त्या त्या स्वतःच्याच शेडवरती ठेवतात आणि ज्या गायी वयस्कर झाल्यात त्या आपण हळूहळू थोड्या थोड्या कमी करतो. जसं त्यांचा सुरुवातीला बंदिस्त गोठा होता, त्यांनी हळूहळू मुक्त गोठ्याचं नियोजन केलं. मुक्त गोठ्यामध्ये त्यांना दुधाचं प्रमाण, त्यांची वाढ जाणवली, परत गायी आजारी कमी पडायला लागल्या, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जाणवल्या.
जर आपल्यापैकी कोणाला डेअरी फार्ममध्ये जर इंटरेस्ट असेल किंवा रोहित सरांचा डेअरी फार्म बघायचा असेल तर मुक्काम पोस्ट कुरवली खुर्द आणि सरांचा नंबर व्हिडिओच्या खाली दिसतोय तुम्हाला, तर नक्की त्यांना कॉल करून तुम्ही डेअरी फार्मबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.